हा सत्कार होत आहे, हा सत्कार स्वीकारावा.
आणि आता बातमी समोर येते ठाण्यातून. ठाण्यातील गडकरी रंगायतन या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने महामंगळागौर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
आणि आजच्या शुभदिनी वहिनी इथे आलेल्या आहेत.
या कार्यक्रमाला रश्मी उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावली.
आपण देवीची प्रार्थना करूया, प्रत्येकीची मनं मोकळी होतात आणि अशीच
रश्मी ठाकरेंच्या उपस्थितीत नवी मुंबईतील भाजप महिला पदाधिकारी सुष्मिता भोसले यांनी ठाकरे सेनेमध्ये प्रवेश केला.
आपल्या सख्या भेटल्यामुळे मन मोकळी झाली असतील.
या कार्यक्रमात अमिता Ajit Pawar नावाच्या एका महिलेनं घेतलेल्या उखाण्याने चांगलाच हशा पिकला.
आणि त्यातच रश्मी नवरात्रात मिळालेली आहे आणि आता कशाला पाहिजे, उदार मनाने देऊन टाका आपल्या मैत्रिणीला.
Ajit Pawar, पण कट्टर शिवसैनिक आहे मी. वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी, वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीने भरली ओटी, ओटीत घेतले पन्नास कोटी, आमदार पळाले गुवाहाटी. मग म्हणे काय ते डोंगर काय ती झाडी, नको ते डोंगर नको ती झाडी, अजितचे नाव घेते निष्ठेने, सगळ्यात बेस्ट आहे आपली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची महाविकास आघाडी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.